लाडकी बहीण ही योजनाच मुळात निवडणुकीच्या तोंडावर आणलेली योजना आहे. निवडणुका दोन महिन्यावर असताना योजना आणून लोकसभेमध्ये जे यांचं अधपतन झालं, लोकांनी यांना नाकारलं, त्यामुळे लाडकी बहीण योजना आणून महिलांची मतं मिळवण्याचा केविलवाणा प्रयत्न या सरकारचा आहे. मध्य प्रदेशमध्ये निवडणुकीमध्ये अशीच योजना शिवराज सिंग चौहानांनी आणली. आता तीन महिने झालेत, त्यांच्या खात्यामध्ये पैसे टाकले जात नाही, त्या महिलांना लाडक्या बहिणीचा लाभ होत नाही तीन महिन्यापासून. आणि उद्या निवडणूक यांनी जर लाडकी बहीण आणून यो-, निवडणूक जिंकली तर ही योजना बंद पाडायचा त्यांचा बंद पडणारच आणि यांची नियत नाही. आम्ही महालक्ष्मी नावाची योजना तेलंगणात आणली आणि ती आम्ही सुरळीत सुरू ठेवली. तीन हजार रुपये महिलेच्या खात्यामध्ये तिच्या संसाराला उपयोगी पडतील म्हणून आम्ही देतो आहोत महालक्ष्मी योजनेच्या माध्यमातून. आणि महाराष्ट्रामध्ये मात्र यांनी महिलावरील अत्याचार रोखण्यात अपयशी ठरले. बालिकेवर अत्याचार रोज होत आहेत. महिलांचं, मुलींचं, तरुण मुलींचं अपहरण मोठ्या प्रमाणात चाललेलं आहे, बेपत्ता होत आहे. राज्यामध्ये महिला सुरक्षित नाही, बालिका सुरक्षित नाही. भ्रष्टाचाराने हे राज्य पूर्णतः उद्ध्वस्त केलेलं आहे. मुंबई कॉर्पोरेशनमध्ये दोन लाख कोटीचे टेंडर काढले गेले, राज्यामध्ये पाच लाख कोटीचे टेंडर काढले गेले. आता दोन लाख चौदा हजार कोटीची लायबिलिटी करून ठेवली, सात लाख सदुसष्ट हजार कोटीचं कर्ज काढून ठेवलं आणि पंधरा वर्षामध्ये सर्वाधिक टेंडर दोन वर्षात काढले शिंदे सरकारने. पंधरा वर्षात जेवढे टेंडरची कास्ट निघेल तेवढी कास्ट या दोन वर्षात शिंदे सरकारने केली आणि प्रचंड पैसा कमवला. यातून आपली पापं झाकण्यासाठी अशा योजना आणायच्या आणि मतं मिळवायची हा त्यांचा प्रयत्न दिसतोय. महिलांचा आक्रोश जो आहे तो आक्रोश हा आहे की तुमच्या दीड हजारापेक्षा आम्हाला सुरक्षा द्या.
महाराष्ट्र हे आता दोन नंबरवरून एक नंबरवर गेलेलं आहे महिला अत्याचारामध्ये. यावर्षी महिला अत्याचारांच्या घटना, बालिकावर अत्याचारांच्या घटना दोन हजार एकशे तेरा घटना झालेल्या आहेत एका वर्षामध्ये. एका वर्षामध्ये जर दोन हजार एकशे तेरा महिलावर अत्याचार होत असतील तर लाडकी बहीण पैसे देऊन हे महत्त्वाचं आहे की त्या बिचाऱ्या महिलांचं संरक्षण, माझ्या भगिनींचं संरक्षण महत्त्वाचं आहे, माझ्या पोरींचं संरक्षण, लहान बालिकेंचं संरक्षण महत्त्वाचं आहे. ह्यामध्ये अपयश आल्यामुळे यांचा उद्योग सुरू आहे. जनता या महाविनाशी सरकारला भेटली आहे. प्रचंड भ्रष्टाचार, अत्याचार, बलात्कार, गुन्हेगारीकरण यामुळे आता लोक यांना उभंही करणार नाही. त्यामुळे ते कितीही लाडकी बहीण नावाची योजनेचा गवगाव करू देत, दोनशे कोटी रुपये आता जाहिरातीवर खर्च केले, पुन्हा पाचशे कोटी करू देत, तर महाराष्ट्राला खड्ड्यात टाका निवडणूक जिंकण्यासाठी हा जो काही प्रयत्न आहे त्याला जनता हाणून पाडेल असा आम्हाला विश्वास. महाराष्ट्र हा आता गुन्हेगाराचा अड्डा बनला आहे. खुलेआम महिलावर अत्याचार वाढले, महिलांची अब्रू आता सुरक्षित नाही, लहान बालिका सुरक्षित नाही. एका वर्षामध्ये जर अडीच हजार महिला नराधमांच्या वासनेचे बळी पडत असतील तर कायदा आणि सुव्यवस्थेचा राज्यात बोजवारा उडालेला आहे. आणि म्हणूनच आम्ही महाराष्ट्राच्या संस्कृतीसाठी आणि लेकीबाळींच्या सुरक्षेसाठी हा महाराष्ट्र बंद पुकारला आहे. मी सर्व माझ्या बांधवांना, सर्व माझ्या महाराष्ट्रातील तमाम भगिनींना, तरुणांना, प्रतिष्ठान, व्यापारी प्रतिष्ठानांना विनंती करतो आहे की आपण महाराष्ट्र बंद यशस्वी करा आणि या सरकारच्या नाकर्तेपणाला, जे बेशुद्धावस्थेत असलेल्या सरकारला शुद्धीवर आणण्यासाठी आपण सहभागी व्हा अशी कळकळीची नम्रपणे हात जोडून विनंती करतो आहे. या सरकारची नीतिमत्ता भ्रष्ट झालेली आहे. हे सरकार गुजरातकडे गहाण आहे. या सरकारने महाराष्ट्राचा स्वाभिमान संपवला आहे. दहा लाख कोटीच्या जमिनी मुंबईतल्या यांनी विकल्या, त्या कवडीमोल दराने विकल्या, रिडेव्हलपमेंटच्या नावाखाली, झोपडपट्टी पुनर्वसनच्या नावाखाली. आणि सत्तावीस मोठमोठे उद्योग यांनी गुजरातमध्ये पळवले.
त्यातून महाराष्ट्राला भकास करण्याचं काम उद्योगामध्ये, ते उद्योगमंत्री सामंत या संदर्भात हाऊसमध्ये श्वेतपत्रिका काढायची घोषणा करतात आणि यांचं आता मुदत संपतही आहे, निवडणुका दोन महिन्यावर आहेत, तरी हे हिंमत दाखवू शकत नाही श्वेतपत्रिका काढायची. यांना माझा चॅलेंज आहे की तुम्ही एकदा श्वेतपत्रिका काढा, जनतेपुढे सत्य येऊ द्या की महाराष्ट्रातील किती उद्योग गुजरातला पळवले आहेत आणि महाराष्ट्रातील तरुणांना नागळा रस्त्यावर फिरायची तुम्ही पाळी आणली आहे. महाराष्ट्र हे आता अविवाहित बेरोजगारांचा महाराष्ट्र झालेला आहे. अविवाहित बेरोजगार चौतीस वर्ष पस्तीस वर्ष उलटून गेले, नोकरी मिळत नाही आणि नोकरी नाही म्हणून छोकरी नाही आणि अवावि अविवाहितेचं प्रमाण महाराष्ट्रात वाढतो आहे. गुजरातला उद्योग पळवले आणि गुजरातमधून मात्र ड्रग पाठवला. महाराष्ट्रामध्ये या तीन महिन्यामध्ये नऊशे वीस कोटी रुपयाचे ड्रग्स मिळाले तीन महिन्यात. नागपुरात पाचपावली भागामध्ये एम डी आर बनवण्याचा कारखानाच सापडला. हे सगळं काही चाललंय. गुजरातमधून ड्रग्स येतात, गुजरातमधून गुटखा येतो. जेवढ्या महाराष्ट्राच्या तरुणांचा तरुणाला उद्ध्वस्त होणारे जे काही पाप आहे ते गुजरातमधून चाललेलं आहे आणि ह्या सरकारने गुजरातच्या चरणी लोटांगण घातलेलं आहे, सबसेल लोटांगण घातलेलं आहे. तुमच्या मर्जीवर आम्ही जगतो आहोत आणि तुमचा आशीर्वाद राहू द्या आणि तुमच्या आशीर्वादामुळे तुम्ही म्हणाल ते आम्ही करू. तुम्ही आम्हाला जर महाराष्ट्र विकायला लावला तरी आम्ही विकू. या विकृत मानसिकतेने मानसिकतेने हे सरकार ग्रासलेलं आहे आणि म्हणून महाराष्ट्राचं वाटोळं होत आहे. त्यामुळेच सांगतो की एकूणच राज्याच्या अधोगतीला, राज्याच्या विनाशाला हे सरकार जबाबदार आहे. पहिले आपण सत्ता आणली पाहिजे आणि आपली लोकांनी बहुमत दिला, दिल्यानंतर मग त्यावर चर्चा व्हायला पाहिजे अशी राज्यातील अनेकांना वाटतं. तीन पक्षाचं सरकार आहे, तिघांनी मिळून जर एकत्र मुख्यमंत्री पदाच्या संदर्भात चर्चा होत असेल तर त्यावेळेस हायकमांड सांगेल तर ती चर्चा पुढे जाईल. आता तरी आम्ही सर्वजण महाविकास आघाडी जिंकण्यासाठी लढतो आहोत आणि महाराष्ट्राच्या मानगुटीवर बसलेलं हे जे भूत आहे, हे जे पाप आहे, हे पाप स्वच्छ करायचं आणि ते मानगुटीवर बसलेलं भूत उतरवायचं, हे काम पहिल्यांदा आपल्याला करावं लागणार आहे. मुख्यमंत्री कोण व्हावा यापेक्षा महाराष्ट्राचा स्वाभिमान जो गुजरातला गहाण ठेवला आहे तो स्वाभिमान परत मिळवण्यासाठी आपल्याला लढावं लागेल.
N C N news साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.